पी एम किसान 20वा हप्ता, नमो शेतकरी सातवा हप्ता, दोन्ही हप्ते एकत्र येणार का? सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारची पी एम किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यांचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. या दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळतो आणि त्यांच्या शेतीसाठी आवश्यक खर्च भागवण्यास मदत होते. आज आपण या दोन्ही योजनांचा हप्ता, त्यांची तारीख आणि काही नवीन अपडेट्स याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. पी एम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झाली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. दुसरीकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे, जी पी एम किसान योजनेच्या धर्तीवर 2023-24पासून सुरू झाली. यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये तीन हप्त्यामध्ये मिळतात. दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ घेतल्यास शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळू शकतात. शेतकऱ्यांमध्ये सध्या चर्चा आहे की पी एम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता एकत्र येणार का? सूत्रानुसार पी एम किसान योजनेचा हप्ता ऑगस्ट 2025मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता यावेळी थोडा उशिरा जमा होऊ शकतो. गेल्या वर्षी काही वेळा दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र जमा झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी 4-4 हजार रुपये मिळाले होते. यंदाही असाच काहीसा प्रवाह होण्याची अपेक्षा आहे, पण सरकारकडून अधिकृत घोषणा होईपर्यंत थोडी प्रतीक्षा करावी लागणार. हप्त्यासाठी पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे बघा. पात्रता आहे, शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असावी आणि ती भूमी अभिलेखात नोंदवलेली असावी. आधार लिंक, बँक खाते आधार कार्डशी जोडले असावे. ई केवायसी, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा ई केवायसी पूर्ण करणे बंधनकारक आहे. कागदपत्रे लागणार आहे आधार कार्ड, बँक पासबुक, खाता खतौनी आणि फार्मर ID card. दोन्ही योजनेचे हप्ते थेट बँक खात्यात DBT, direct benefit transfer पद्धतीने जमा होतात.
आता नवीन अपडेट्स काय आलेली? तर महाराष्ट्र सरकारने नुकतेच नमो शेतकरी योजनेसाठी नवीन निधी मंजूर केला आहे, ज्यामुळे सुमारे 93.26 लाख शेतकऱ्यांना लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तसेच पी एम किसान योजनेसाठी eKYC आणि कागदपत्रांची पडताळणी त्वरित पूर्ण करण्याचे आवाहन सरकारने केले आहे. काही शेतकऱ्यांना मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे मिळाले नसल्यास त्यांनी जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधावा. सरकार गावोगावी कागदपत्रे तपासणी मोहीम राबवत आहे, जेणेकरून प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांनी काय करावे? शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करावी. तसेच पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर pmkisan.government.in जाऊन आपल्या नोंदणीच्या स्टेटस तपासावा. जर eKYC बाकी असेल तर ती त्वरित पूर्ण करावी. नमो शेतकरी योजनांसाठी स्वतंत्र नोंदणीची गरज नाही, कारण ही योजना पी एम किसानच्या पात्र लाभार्थ्यांना आपोआप लागू होते. कोणत्याही शंकासाठी शेतकऱ्यांनी फक्त अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा आणि सोबत सोशल मीडियावरील अफवापासून सावध राहावे. थोडक्यात, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनी आपली कागदपत्रे तयार ठेवावीत आणि नियमित अपडेटसाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटच्या तपासाव्यात. शेतीसाठी हा आर्थिक आधार नक्कीच फायदेशीर ठरेल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.